आहे आणि आज मी तुम्हाला पूर्ण नवीन घराचा home tour देणार आहे. म्हणजे आपलं नवीन घर कसं बनलेलं आहे ते सांगणार आहे. आपण आहे ना सुरुवात आहे ना पार्किंग पासून करू. डोर याला ओपन करायचं. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Harshad Gadekar.
I slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die.
तर आज मी ब्लॉग करतोय आणि आता मला शाळेत जायचं आहे आणि आज मी तुम्हाला देणार आहे संपूर्ण घराचा home tour. तर हा ब्लॉग येणार शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी भेटतो आता तुम्हाला स्कूलमधून आल्यावर. मी स्कूलमधून पण आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला पूर्ण नवीन घराचा home tour देणार आहे. म्हणजे आपलं नवीन घर कसं बनलेलं आहे ते सांगणार आहे. तर चला आता आपण जाऊ नवीन घराकडं. आज माझं ट्युशन आहे तर मी ट्युशनला सुट्टी मारतोय, कारण की home tour main आहे ट्युशनपेक्षा. माझा मित्र आहे आर्यन, तो पण नाही जाते तर मी पण नाही जाते. मग आता जाऊ आपण नवीन घराकडं, मस्त home tour देईल मी तुम्हाला. आता मी ट्रान्झिशन करून आहे ना कपडे चेंज करतो. Three to one go. तर फायनली मी रेडी पण झालोय आता. आता मम्मी येणार आहे मला घ्यायला, तोपर्यंत मी जेवण करतो. आता मी बसलोय जेवायला. आज आहे ना आमच्या घरी साबुदाणा बनलेला आहे, मी त्याच्यावर दही घेतलेलं आहे आणि याच्यात आहे ना मी लस्सी बनवलेली, म्हणजे दह्यामध्ये साखर टाकलेली आणि इथे कोल्ड्रिंक. आता मी रेडी पण झालोय. आता जाऊ आपण नवीन घराकडं. लय थंडी वाजते ना, त्यामुळे मी हुडी घालून घेतलेली आहे आणि ना खाली ना मी नवीन काल जे क्रॉक्स घेतले होते ते घातलेले. आपण आहे ना सुरुवात आहे ना पार्किंग पासून करू. हे बघा इथे ना पार्किंग आहे आणि इथं आपण सेलिब्रेशन वगैरे करतो ना, त्यासाठी आम्ही इथं डिझाईन केलेली आहे अशी. बघा किती सुंदर डिझाईन दिसते आणि हे सगळं दादानी आणि आरोही दीदीनीच डिझाईन केलेली आहे. मी तुम्हाला संपूर्ण आज घर दाखवणार आहे, कारण की माझ्याकडे टाइमच टाइम आहे. आणि पार्किंग मधला सगळ्यात मेन भाग पण हाच आहे. आणि आता मी ना तुम्हाला सगळे लाईट वगैरे ऑन करून दाखवतो. हे बघा इथं बटन आहे आणि बटन याच्या माग आहे, ते काच लावलेलं आहे. हे बघा असं बघून घ्या. इथं रात्रीच्या टायमाला तर इतकं सुंदर वाटतं ना, लय सुंदर वाटतं. प्लस इथे ना हे लाईट पण लावलेले आहे. तर ब्लॉग बघा किती सुंदर येत असेल तुम्हाला. आणि बघा फॅन पण आहे आपल्याकडं वुडन डिझाईन मध्ये. मी बंद करतो आणि मग दाखवतो. फॅनचं बटन हे आहे, अरे हे नाही, हे बघा फॅनची डिझाईन ना ती वुडन मध्ये घेतलेली आहे आम्ही. अशी आपली इथं सिलिंग आहे आणि सगळ्या घराला आहे ना आम्ही असं रंगीबिरंगी कलर नाही घेतलेला आहे. पूर्ण घराला आम्ही ना शुगर पीनट कलर म्हणून येतो तो घेतलेला आहे. हे बघा अशामधून तो की ना डोळ्यांना जास्त त्रास नाही देत. ही तर झाली पार्किंग. पार्किंगमध्ये काही जास्त नाही झालेलं आहे. तर आता आपण जाऊ डायरेक्ट वरती. एकदा इथलचे लाईट वगैरे बंद करून जाऊ वरती. आता आणि इथून जायला आहे ना आम्ही असा स्पेस बनवलेला आहे आणि इथं सुद्धा लाईट आहे. हे बघा, इथून वरती आल्यावर आहे ना असं इथं यायचं, इथं आहे आपला मेन डोअर, याला ओपन करायचं. हे बघा, हा आहे आपला हॉल. हॉलमध्ये आम्ही अशी स्पेशियस डिझाईन घेतलेली आहे. हे बघा किती सुंदर दिसते. मी इथं लाईट लावून दाखवतो तुम्हाला. लाईटाचे बटन आहे, हे बघा. प्लस इथं व्हिडिओ फोटो पण लय भारी येतो. आणि आता इकडे आहे आपलं किचन. चला आपण किचनमध्ये जाऊ. आणि हॉलमधून डायरेक्ट एंट्री आपल्या किचनमध्ये. इथं आम्ही डोर वगैरे नाही घेणार आहे. हे बघा, असं आहे आपलं किचन. आता किचनचं सध्या काम चालू आहे. आणि आम्ही ना मॉड्युलर किचन घेतलेला आहे, असा कलर आहे बघा. असे इथं कप्पे बनवलेले आहे. आणि इथलचा सगळ्यात माझा फेवरेट भाग आहे. ओपन करू काय?
हो.
हे बघा किती भारी येतं. याला आहे ना स्विंग ट्रे म्हणता. आणि इथं आहे ना आपलं आहे ना मंदिर पण आहे. इथं आपण घेतलेलं आहे रोलिंग शटर, कारण की ना इथं आपण ओव्हन मिक्सर वगैरे ठेवू शकतो. इथं आम्ही ओव्हन ठेवणार आहे आणि इथं मिक्सर. जर मिक्सर बाहेर काढायचं काम पडलं त्याला असं ओढायचं. असं बनलेलं आहे आपलं संपूर्ण किचन. इथं चिमणी पण आहे, अजून इथं ग्लास पण लावलेले आहे. हे बघा, कलर दाखवू का मी? कलर बघा किती सुंदर आहे. आणि हे तर टूर झालं हॉल आणि किचनचा. आता मेन आहे बेडरूम. तर आता आपण आहे ना बेडरूम कडे जाऊ. इथून जावं लागतं आपल्याला वरती, म्हणजे सेकंड फ्लोअरवर. आणि आपल्या नवीन घरी ना लाईटची कमतरताच नाहीये, सगळीकडे लाईटच लाईट आहे. कलरमुळे ही काच पूर्ण खराब झाली होती, पण मम्मीने काल एवढी साफ केली ना, आता पूर्ण क्लिअर दिसतंय बाहेरचं. मम्मी पप्पाची बेडरूम आणि ही आहे माझी बेडरूम. मी जिंदांची इथं चालू आहे साफसफाई, तोपर्यंत त्यांचं काम नाही होत ना तोपर्यंत मला व्लॉगच नाही घेता येणार आहे, कारण की लय आवाज येतोय. तर आता मला चॅलेंजिंग टास्क भेटलेला आहे, याला ना खाली दाबायचंय. पड पडतरी पटकन एकदा मला इकडं दाखवावं लागेल. मला भीतीच वाटते ते, कारण की उघडल्यावर ते फटकन तोंडावर येतं. पाहिजे पाहिजे.
आता ते भैया होते ना, त्यांनी ते करून दिले. तर आता मी ना टूर देऊन टाकतो, त्यांचं काम बंद झालेलं आहे. इथून आहे ना मम्मी पप्पाच्या बेडरूमची एंट्री आहे बघा. असं जे आहे ना ते आम्ही लॉक घेतलेले इथं. ते ना आम्ही खूप सारे वॉर्डरोब बनवलेले आहे, कारण की एवढे कपडे आहे ना ठेवायला जागा नाही आहे. हे बघा इथं एक वॉर्डरोब बनवलेलं आहे रेग्युलरचे कपडे ठेवण्यासाठी. आणि इथं पण आहे. आणि इथे ना सेन्सरवाले लाईट आहे. हे बघा आपण जेव्हा ओपन करू ना तर ऑटोमॅटिक लाईट लागून जाईल. इथं आम्ही लॉकर वगैरे कपडे ठेवायला केलेले आहे. हा कंपार्टमेंट पप्पाचा आहे आणि हा मम्मीचा आहे.
तू वाटून पण दिलं का आम्हाला?
हा गाईज ही माझी फेवरेट गोष्टी आहे. हे बघा ह्याच्यात गाडी आहे, भारी आहे. हे बघा आम्ही गाड्या वगैरे पण आणलेल्या आहे ना. ओपन करायची का? नंतर करू, नंतर. आणि आम्ही जी मागे डिझाईन घेतलेली आहे ना ते पिक्चर मध्ये वगैरे नसते का तशी मध्ये घेतलेली आहे, कारण की बेडरूम अशी आम्हाला सायलेन्स मध्ये पाहिजे होती, त्यामुळं आम्ही ना अशी प्रिशियस डिझाईन घेतली आहे. प्लस तिचा कलर बघा एवढा शायनी कलर आहे ना, आणि हे लाईट तर मला खूपच आवडतात. इथं आहे ना आम्ही साईड टेबल घेतलेला आहे आणि ह्याच्यावर तो मर्सिडीजचा लोगो बघा किती क्लास दिसतो तो. तो आहे ना रोज गोल्ड कलर आहे. आणि सगळ्या बेडरूम आहे ना मास्टर बेडरूम आहे. हे बघा याला पण वॉशरूम जॉईंट आहे आणि इथं पण खूप सारे लाईट आहे. आता ते तोडले त्यामुळे मी जात नाहीये. चला आता आपण जाऊ माझ्या बेडरूमकडं. आणि ही आहे माझी बेडरूम. चला आपण याला ओपन करू. आणि प्रत्येक बेडरूम मध्ये एसी सुद्धा आहे. हे बघा आता आपण आहे ना इथलचे ना सगळे लाईट ऑन करू. आणि ही बेडरूम मला खूपच आवडते कारण की माझी बेडरूम आहे. हे बघा हा लाईट आणि फॅन चालू झाला. आणि आपले फॅन सगळे आहे ना रिमोटवर आहे. हेच आहे का बटन? हां हेच आहे. बघा ही डिझाईन लय आवडती. आणि ही बघा ना हँडमेड डिझाईन आहे. बघा ती डिझाईन कशी आहे. प्रिशियस वाटते माझी पण बेडरूम. आणि मी सगळीकडे ना प्रिशियस प्रिशियस यूज करतोय, कारण की घरच तसं बनलंय राव. आम्हाला जसं पाहिजे होतं ना तसंच बनलंय. इथं सुद्धा एसी बसवलेली आहे. इथंही जे मी करत नाही स्टडी, गाईज आरवी डिझाईन ते म्हणतात तसं मी नाही म्हणत आहे, मी करतो स्टडी. बघू ह्यावेळेस माझे पंधरा तारखेला आहे ना रिझल्ट लागणार आहे, तर बघू कसे मार्क पडतात. इथं स्टडी टेबल आहे, इथं सुद्धा लाईट आहे. हा बघा लागला लाईट तो वरचा. आणि इथं ड्रॉवर्स बनवलेले आहे. आणि इथं आहे माझं वॉर्डरोब. ते दोन्ही कप्पे तर माझेच आहे, मी कुठं पण काही पण ठेवू शकतो. आणि त्याच्यावर पण आम्ही तशी डिझाईन घेतलेली आहे. वरती पण वॉर्डरोब आहे जिथं की माझा हात नाही पोचत.
हात पण नाही पोचत. इथं आहे माझा ड्रेसिंग टेबल. इथं काच येणार आहे पण आता नाही बसवलेली. इथं मी माझं काही पण सामान ठेवू शकतो, म्हणजे मेकअपचं वगैरे, म्हणजे मेकअप वगैरे, पावडर, तेल वगैरे, कारण की मी तर मेकअप नाही करत ना. आणि इथं साईड टेबल, याला काय करावं लागतं, खाली बटन आहे ते पुश केल्यावर तो खाली जातो. आणि ही पण मास्टर बेडरूम आहे, हे बघा. इथं पण खूप सारा लाईट आहे आणि हे वल्ल नाही त्यामुळे मी मधात आलोय. आणि इथलचे डिझाईन बघा किती सुंदर आहे. चला आता आपण जाऊ बाहेर. पण मला सांगा कसं वाटतंय आपलं घर. अजून वरची तर बेडरूम बाकीच आहे. चला जाऊया. आणि इथून आपल्याला जाता येतं वरती. ही तर माझी सगळ्यात फेवरेट आहे. हे झुंबर लावलेले आहे मी इथं. गाईज हे ना टॉवर आहे, इथं आम्ही झुंबर लावलेले आहे. आणि माझ्या हातावर कसे भरलेले आहे, किती सुंदर आहे. मी इथलचे लाईट ऑन करतो, बघा किती लाईट आहे इथं, लय भारी दिसतंय. हे झुंबर माझी सगळ्यात फेवरेट गोष्ट आहे. हे घरातलं माझी खूप फेवरेट गोष्ट आहे, वन ऑफ the favourite. दम लागून जातो पण वरती यूज तर. इकडे दादाची आणि आरोही दीदीची बेडरूम, तर चला आपण तिकडे जाऊ.
Think of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares. Standing.
आता आपण इथून जाऊ दादाच्या बेडरूम मध्ये. चला इथलचे लाईट ऑन करू. हू, इथं सुद्धा झुंबर आहे, इथं पण लाईट आहे. याचं बाथरूम तर लयच मोठं आहे. सगळीकडे बटन आता ऑन करावं लागू लागले. कुठं कुठं बटन आहे मला ध्यानात पण नाही. इकडं पण आहे अजून. तर तुम्हाला सगळं कंजेस्टेड कंजेस्टेड वाटत असेल, पण ही बेडरूम इतकी सुंदर बनवलेली आहे ना. आता इथे हे सामान वगैरे पडलेलं आहे त्यामुळं हे बघा इथलची डिझाईन बघा किती भारी, स्टोन टाईप वाटती. आणि एक मेन गोष्ट दाखवू का, सिक्रेट डोर. दुरून जर पाहिले ना काहीच नाही वाटत आहे बघा, काही वाटतंय का तिथं आहे, पण जवळ गेल्यावर इथं बाथरूम आहे. एकदा आम्ही संकेत दादाला असं घुमवलं होतं, तो इथं उभा राहिला आणि त्याला धक्का दिला, तो मधातच पडला होता. इथं आहे आपलं बाथरूम. खूप घाण वास येतोय इथं, कारण की ते काहीतरी लिक्विड नाही राहत का ते टाकलेलं आहे. हे बघा हे बाथरूम, मी मधात नाही जाणार. हे बाथरूम खूप मोठं आहे. चला आ लाग, याला असं ओढावं लागतं, ऑटोमॅटिक लागून जातं. हे दादाची त्यांची बेडरूम, इथं वॉर्ड्रॉप आहे. बाप्पाची बेडरूम आहे का तेवढीच याची साईज आहे, पण इथं लाईट खूप आहे. आणि इथं तुम्हाला फोकस कमी वाटत असेल कारण की हे बघा याच्यावर पन्ना लावलेला आहे, दिसत नसेल नाही तर मग मी ब्राईटनेस कमी करतो. आत्ताशी दिसल्या हे बघा. आणि हे सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. याचे कलर पण चेंज होत आहे बघा. नाही हे नाही, हे हां हे बघा, हा व्हाईट आहे, हा नॉर्मल आहे आणि हा बघा हा येल्लो आहे. हा सगळ्यात मला जास्त आवडतो.
I could feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string.
सगळ्याच घराचं होम टूर देऊन टाकलेलं आहे. आता फक्त मिनी टॅरेस आणि टॅरेस बाकी, ते पण दाखवून देतो. ही आहे दादाची आणि त्यांची बेडरूम. इथं आम्ही ते टॉवर केलेलं आहे आणि इकडे आहे ते मिनी टॅरेस. बघा हे मिनी टॅरेस. इथं आम्ही असे लाईट घेतलेले एक्स टाईपमध्ये, मी ते रात्री दाखवेल तुम्हाला. चला आता आपण टॅरेसवर जाऊ. आणि ही आहे ना मिनी टॅरेस आहे. माझा फोन एवढा रिस्कवर आहे ना, तो थोडा पण सटकला तर डायरेक्ट जाईल. त्यामुळे मी हळूहळू जाईल आता इथून. तर आता आलोय आपण टॅरेसवर. इथं सनलाईट लय भारी येतोय ना. चला टॅरेसवर जाऊ आपण. टॅरेसला काही बघायसारखं नाही आहे, कारण की टॅरेस तर टॅरेसच आहे. हे बघा अशीच राहते आपली टॅरेस. तर टाकी आणि आम्ही अजून एक टाकी घेणार आहे. आणि हे आहे ना एसीचं आपलं इन्व्हर्टर आहे आणि सगळ्यांच्या कच्च्या सेम आहे. इथं टोटल आहे ना अठरा रो हाऊस आहे, त्यातला आपला आठव्या नंबरचा आहे. सगळीकडं सेमच आहे. आणि ह्या ठिकाणी मी जिथं उभं आहे ना इथं आपलं येणार आहे सोलार, ज्याने की आपलं घर चालेल लाईटवर. चला बापरे दम लागून जातो वरती तर, कारण की एवढं मोठं घर आहे ना. आणि या पायऱ्या थोड्या ना वेगळ्या आहे. आम्ही ज्यांच्याकडून घर घेतलं ना ते तशा पायऱ्या देत होत्या, पण आम्ही वेगळं बसून घेतल्या. चला जाऊया आपण खाली. आणि आपल्या आहे ना नवीन फ्रीज सुद्धा आलेले आहे, तर मी ते दाखवायचं विसरून गेलो, तर मी फ्रीज पण दाखवतो. आणि सगळे लाईट बंद करू, नाही तर लाईट बिल नाही येईल, कारण की आता सोलार पॅनल नाही बसलेले आहे ना. हे बघ मम्मीने फोन कुठं ठेवून दिला, कुठेही ठेवून देते. चला याला जाऊ आपण घेऊन आता. आणि बकेट पण न्यायची. आणि यांनी नाही ते ना फ्रीज झाकून ठेवलेलं आहे, कारण की त्याच्यावर धूळ बसल. इथं काच आहे, नाही तर मी ते दाखवलं असतं. इसको मैग्नेट बैठता है क्या ये फ्रिज को? हमने फ्रिज मैग्नेट लाए बहुत सारे.
मैग्नेट बैठेगा.
बैठेगा क्या? अब क्यों नहीं बोले फिर? आणि इथं आपली टीव्ही पण आलेली आहे. मम्मी त्या गाड्या कुठे आहे दे ना मला, ते वरती लावून बघायचे कसं दिसता.
लावल्या दादा त्या दिवशी.
नाही पण मला पाहिजे ना.
परत ठेवून देशील तिथे.
हा तर आता मी लय सारं सामान आणलंय. आता मी सगळ्या गाड्या खोलतो आणि तिथं लावतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
Best, I better not text or I'll come off desperate.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing?
So if I play dead, will you regret everything?
तर फायनली मी सगळ्या गाड्या काढलेल्या आहे, लावल्या पण आहे. हे बघा, सगळ्या गाड्या मी सांगतो हा. हे बघा, ही ऑडी क्यू एट आहे, ही बुगाटी आहे, ही मकलॅरन आहे, ही विंटेज कार आहे, ही ती कोणती ती रँगलर आहे, ही बाईक आहे एक, ही पण बाईक आहे, डुकाटीची आहे, अजून ही हायलेक्स आहे, ही जी वॅगन आहे, ही विंटेज कार आहे, ही पण बाईक आहे, ही फरारी आहे, मेकविन आहे, ही ठीक आहे, एवढं नाही माहिती मला हे हॉट व्हील्स, फक्त याच्यातली ही माहिती, ही लॅम्बोर्गिनी आहे. ही एक बाईक आहे, ही एक के टी एम टाईपमध्ये, फक्त त्याच्यावर के टी नाही, त्याच्यावर के एच एम लिहिलेलं आहे. ही आहे डिफेंडर, इथं आहे आपली हिमालयन, ही आहे पगानी, वरती पण आहे, आता दिसणार नाही तर मी याच्यावर चढतो आणि मग दाखवतो. हां, आत्ताशी दिसत आहे. तिथं आहे लॅम्बोर्गिनी उरुस, मर्सडीज ए एम जी आणि वरती एक लॅम्बोर्गिनी, ती दिसत नाहीये, मी ती काढूनच दाखवतो. ही लॅम्बोर्गिनी बघा किती भारी आहे.
I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions.
आता या सर्व गाड्या मला पॅक करायच्या आहे. तर इथलचं मी ना सगळ्या गाड्या पण काढलेल्या आहे आणि आता आहे ना हे ना इथलचं आहे ना मेजरमेंट घेतलंय, कारण की ते ना आपल्याला काच बसवायचे आहे. ते डबे परत खाली नेणे. आणि हे ना घरातलं मंदिर आहे, त्याच्यावर आम्ही ॲक्रेलिक शीटवर आहे ना ओम घेतलेलं आहे. हे बघा, व्हाईट कलर आहे त्याचा, इथं लाईटचं बटन आहे. आता मम्मी ना ती ॲक्रेलिक वरची जी शीट आहे ना ती काढते, ओम घेतलेलं आहे आम्ही. निघतच नाही ते. मम्मी हा असं झुक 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 करून करतोय लाईट,
ती याच्यात तसं दिसत.
पण हे लय भारी दिसतंय. ऑलमोस्ट आम्ही स्टिकर काढलेले आहे, अजून पण लय बाकी आहे. मी तोपर्यंत हे दाखवतो. हे बघा, हा आहे आपला कलर. कॅमेऱ्यात तो वेगळा दिसतोय पण रिअल मध्ये तो वेगळा आहे. मी यांची ओपनिंग करतोय, लय भारी वाटतं ते काढायला.
नको काढू बाबा, अजून नको काढू.
हे ना मज्जा येते ते काढायला.
म्हणजे नाही ते नंतर धूळ बसते.
आणि हे बघ, रोलिंग शटर किती भारी आहे. जर शॉप उघडायचं असलं ना बाप्पा, त्याला तिथं वरती खाली करत राहायचं. आणि हे बघा, फॉरेन मध्ये ते किचन मध्ये ते बेसिंग नसतं का, तसं टाईप मध्ये ना आम्ही हे करणार होतो, पण ते पूर्ण व्हाईट व्हाईट होऊन जातं. त्यामुळे आम्ही ना त्याच्यातलंच एक सामान आणलेलं आहे, ब्लॅक कलर घेतलेला आहे.
हे कुठं बसणार आहे बाबू?
त्याला लंब करा, थांबा, लंब करा, त्याला ओढा तिकडं. हां बस. मग इथं ठेवायचं, मग याच्यात भाजी ठेवायची इथं.
एकच आहे का मग ते?
हा एकच आहे, अजून एक का ग? एकच आहे.
इथं ठेवायचं आहे की थोडं मोठं काऊन नाही मग हे?
हा मोठं पण होतं ना ते.
नाही असं
असं ओढा ओढा अजून. नाही नाही तेवढं.
हे आणखीन एक आणायचं होतं ना पूर्ण याला.
आम्ही ना जयराम भाऊच्या दुकानावर आलतो, तर इथून आहे ना आप्पाकडून आहे ना दूध घेतलेलं आहे. चला बाय बाय.
भजे घेतले ना रे?
याला
पैसे घेताय ना मग.
<laughs> चला बाय.
श्रीराम.
आता वेळ झाली आहे ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही म्हणत असेल तू अंगात हे काय घातलेलं आहे, मी पप्पाचं जॉकेट घालून घेतले कारण की लय थंडी वाजत होती. आणि कसं वाटलं आपलं नवीन घर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.